अतिशय अमानवीय मृतीच्या नंतर सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोजदादा धरंगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकी मध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो के बाबा आले असते ना तर नाही नाही काकाजी आलेले तर हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ जातो मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक एक ची व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया शिरसाज साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमागं बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे जी आमदार नाही माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जर माझा पीए हिथे येऊन बसला तर बरोबर आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेज वरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे खूण होता मर्डर होतात फार चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीचा टायर खाली घाला अर्पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली ने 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 जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा आम कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उलट होत तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता बघा मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस ताईची रॅली चालली होती राख गाव म्हणत होतं सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठ्यमाला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिक आमदारांचा सुद्धा मोठ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्यामुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केलेला तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वैजिंग आणि ही आसणी नारपाळी एक कानफरात हाणली ना या कारणाकडे हां पॅकटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी आवडाली सुद्धा यांची मानगाटा नाही आणि काही बी येते आणि काही टाकेत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच, हेच, वर, हेच लोक मनोजदाच्या वरती काही दिवस तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना तर बुजा खरबुजा आमचा आम्ही नाही केला तर बुजा आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज मला शिवागीर मला गाड्या देते याची अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानाने उली आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हही शाही नाही लावायची शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथ जर ताब्यात असतील तुमचे निवडणूक आहे अरे हे काही राजेसाहेब देशमुख आहे ना इथं मतदानाच्या दिवशी याला बदल येतो ऍडव्होकेट माधव जाधवला येतो पोळवे फडकत आहे याचा बाप आर गाड्या पुजितानी सुद्धा तुम्ही बार काढता गाड्या पुजितानी परत एखाद्या चौकात गोळी मार भेजो में भेजा जो करता है असं कोणतं तरी सत्य काय पिक्चरमध्ये का जाणव या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेमाळ किबर हो गया बाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डिवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे मागायचे पाहिजे आमच्या आणि ज्या दिवशी कोणी गोळी आहे जेव्हा गोली पे हमारा नाम कोई भी होई मला घाबरायचं संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच घाल पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी तुम? का गेला ना नाही तो नाही कावाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरडकर धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ घराच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतल्या गॅंगवर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढं अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले आहेत तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे जे आवला करणारे नाही आमची आवलाद स्वाभिमानी अवलाद आहे तुमच्या जे जी हुजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही आणि उद्या मी कराच करणार नाही बाजूला जाऊ परंतु आहे तुम्ही जस यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ते ती नाही तीनशे टिप्पर वायर जी 400 500 टिपर फोकाट રાખે છે મે માહિતી घेतली રાક્ષ કાય ઉછલેતે તેવને ડાયરેક્ટ પિસ્તોલ घेऊन येतो અધિકારી म्हणतो इत રાગ ભરો નાકા કોલી મર દે બિસ્કા अशा प्रकारची भाषा ढिसकावची भाषा त्या ठिकाणी होते काय करीन चार लोक काय करतील पनासिक लोक जर बघा ठो पिस्तोल हे घेऊन अरे राख म्हणजे आमचीच आहे एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याचं चा उत्तर काय मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊंच घर वर आहे पंकुताईंच घर खाली खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळे झंटा भंटाटम उदर आहे आणि हा सगळा झंटा भंटाटम कोण सांभळीत होता आका याला नाव घेत हे तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पलकजा ताई म्हणलेत भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः मानल्या भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निसतं डीपीडीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री पदच भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं चा होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच आलं होता आजकाल आमचं बी कवसा टाकली एवढीच होत त्यातल्या <laughs> त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण उलिस प्रेशर येत <laughs> गेला कुठे माग काय बघत माझ म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती आहे का खोट काहीतरी ओस थोड्या हात ही करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच मी फक्त करोन कहाणी म्हणतोय करोन कहाणी करोना कहानी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळे मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहिफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं का खोटं एवढं सांगा शिरसाळ्याचं काढ शिरसाळ्याचा दही फळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे माझा नाही ना मै बोबाईचा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे अस <laughs> वाढवा पक्ष सारख्या आनाम पक्ष वाढा अरे अख्या तीनशे ट्रक दयफ्याच्या मार्गा दर्शनाखान पाचशे ट्रक दयफळेच्या मार्गाला इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोपटलाय तर फोन कटुंग <laughs> <laughs> दळपडे पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडे नेहमी आणि तुम्ही गारान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असते ना शिरसाळ्याचे कोणीतरी अरे उठण उभारा ना मर्दा असला तर उप गणपत पाटलाचा मावळ जो असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गारण जमीन हलली सगळे बार्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाज्या आजो बंजारांची आर्धी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश भस्करू तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलोन लावलं बडे ते म्हणतात मिल्ट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिलिट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावा हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे अशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आणि छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणारे याचे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा जे मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे ॲक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्ही जाणटीवे वाल्यावर हो, तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरच दाखव ऐस ऐस हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरळेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखानं इधर नाही सकते शकते मथाऱ्या माणसाची सेवा नहीं कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग जाऊ दो, ना, संगीत दिघोळे अरे लिहिले मी आता संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फळ काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरोजकारा अकरा अर्ध पाव पंचाहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य वोश, असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न परावो तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले बरं इथं आकाची जमीन मांजर सुंब्याला हे तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पावायचं ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कोणाच्या आम्ही उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन हिटलर तयार झाला का काय भेट जिल्ह्यात नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आताच्या इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पण इकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता जा संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथेच झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भायान आम्ही गेले कोर्टात हाय क्वॉर्टात हिंदू हिंदू बी हा संदीप भाई या गळा उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडं ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभं राहण्याची आवश्यकता फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर उभे राहा आणि यांना बिनभाड्याचा खोलत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर महाराष्ट्रातील आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब हे आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील यापुढे